प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 31 जानेवारीच्या भागामध्ये मिहिकाला ह्या अशा अवतारामध्ये बघून मिहीरला जबरदस्त धक्काच बसतो. मिहीर म्हणतो, तू मैत्रिणीकडे गेली होतीस ना, आणि मैत्रिणीकडून येताना ही अशी साडी आणि मंगळसूत्र, मिहिका काय चाललंय हे सगळं? आणि ते सगळं जाऊ दे, तू या हर्षवर्धनपासून आधी लांब हो बरं, असं म्हणत तो आता मिहिकाला हर्षपासून लांब राहायला सांगतो. त्यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, लग्न केलंय आम्ही, असं म्हटल्यावरती मिहीरला जबरदस्त धक्काच बसतो. मिहिका म्हणते, हो आम्ही दोघांनी लग्न केलंय आणि हे सगळं मी ताई आणि जीजू या दोघांनाही सांगितलेलं आहे. त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही? ताई मी तुला सांगितलं होतं ना की घरी सगळ्यांना सांग, आई बाबांना, मावशी काकांना आणि या घरात सुद्धा सगळ्यांना, असं म्हणत आता इकडे निर्लज्जपणे मिहिका सगळ्यांच्या समोर मुक्तासोबत बोलत असताना इकडे आता इंद्रा येते आणि लग्न केलं ना, मग इकडे येण्याचं कारण तरी काय, का घेऊन आलात तिला इकडे? यावरती हर्षवर्धन म्हणतो, काही नाही, तिचं लगेज वगैरे होतं ना. यावरती इंद्रा सांगते, लगेज घेण्यासाठी तुम्ही स्वतः येण्याची काही गरज नव्हती, कुणाला तरी पाठवलं असतं तर आम्ही हे लगेज नक्कीच पाठवलं असतं. हर्ष म्हणतो, कसं आहे ना, माझ्याकडे बरेचसे नोकर चाकर आहेत, मी त्या नोकरांना पाठवू शकत होतो, पण कसं असतं माहितीये का, काही विधी असतात ना लग्नानंतरचे, पाच परतवणं वगैरे, म्हणजे तिच्यावरचा तुमचा राग थोडासा ओसरला असेल तर मी विचार केला की पाच परतवण्यासाठी हिला घेऊन येतो, म्हणजे तिची पण खूप इच्छा होती की तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची, पण म्हणून तिला मी म्हटलं की चल आपण जाऊया, तुझी बॅग पण घेऊया, सगळ्यांची भेट पण घेऊया आणि येऊया, असं म्हटल्यावरती आता इकडे मिहिका सांगते, पण मला नाही वाटत की आपण इकडे येऊन योग्य केलंय, या लोकांना आपल्याला भेटून अजिबातच बोलण्याची इच्छा दिसत नाहीये, आपण इकडे आल्याचा आनंद पण दिसत नाहीये, नाही नाही आपण इकडे येऊन खूप मोठी चुकी केलेली आहे, आपण यायलाच नको होतं, यांना दुसरं कोणाला मान वगैरे देण्याची काहीही माहिती नाहीये, असं बोलणाऱ्या मिहिकाच्या खाडकन एक थोबाडीत देत इंद्रा म्हणते, तू मला इकडे सांगणार काय मान आणि पानाच्या गोष्टी? अगं तू तर त्या सावनीपेक्षा सुद्धा भयानक निघालीस, सावनीने माझ्या सागऱ्याचं आयुष्य बर्बाद केलं आणि तू माझ्या मिहीरचं आयुष्य बर्बाद केलेस, का वागलीस तू असं? या सगळ्यामध्ये माझ्या पोराला तू का उद्ध्वस्त केलंस? असं म्हणत आता मात्र चिडलेली इंद्रा थडाथड मिहिकाच्या थोबाडीत देते आणि तिला आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, तुमच्या दोघांचं मला अजिबात तोंड बघायचं नाहीये, हा 6 फुटी बैल तुला नको नको ते सांगितलं आणि तू भुललीस आणि काय केलंस हे, माझ्या पोटच्या पोराचा यांनी बळी घेतला, त्यानंतर मिहीरचा, असं म्हणत इकडे इंद्रा चिडलेली असते आणि मिहिकाला जाब सुनावत असते. मात्र हर्ष इकडे अगदी हसत्या चेहऱ्याने या दोघांकडे पाहत असतो की दोघांना तुम्हाला मी हरवलंय कसं.
आणि असं म्हणत चल मिहिका, आता इकडे थांबण्यामध्ये काही अर्थ नाहीये, इकडे तुझं असं कुणीच नाहीये असं म्हणत तो मिहिकाला घेऊन चाललेला असताना मिहीर मिहिकाला थांबवतो. थांब मिहिका. आणि त्याने नुकतंच आणलेलं मिहिकासाठीचं गिफ्ट तो मिहिकाच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो, मी खरं तर हे तुझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट आणलं होतं, तू मागितली होतीस ना या ब्रँडची पर्स माझ्याकडे, तर मी हे तुझ्यासाठी सरप्राईज आणलं होतं, पण ठीक आहे, आत्ता मी तुला हे तुझ्या लग्नाचं गिफ्ट म्हणून देत आहे, याचा स्वीकार कर असं म्हणत तो मिहिकाला ते गिफ्ट देतो. मिहिकाच्या डोळ्यात पाणी येतं. कितीही असलं तरी मिहिकाला मिहीरबद्दलचं प्रेम हे आपल्याला दिसत असतं, पण ती मुद्दाम हे प्रेम दाखवत नसते, जेणेकरून मिहीरला त्रास होऊ नये आणि बाकी घरचे सुद्धा तिच्यापासून लांब व्हावेत. आणि त्यासाठी मिहिका ते गिफ्ट घेते आणि हसऱ्या चेहऱ्याने आता ती हर्षसोबत बाहेर पडते. ती गेल्यावरती मिहीर मटकन खाली बसतो. मिहीरला खूप त्रास होत असतो. हे सगळं काय घडतंय या सगळ्यामध्ये मिहीरला काहीच कळत नसतं आणि आता मात्र तो एका बाजूला बसतो. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते आणि मिहीर खरंच मला माफ कर, आज माझ्यामुळे तुझ्यावरती ही वेळ ओढावले, माझ्या बहिणीमुळे, खरंच मला माफ कर असं म्हणत ती मिहीरची माफी मागायला लागते. मिहीर म्हणतो, मुक्ता बहिणी तू माझी माफी नको मागूस असं म्हणत मिहीर आता मुक्ताला समजवतो. पण मिहीर आतून पूर्णपणे तुटलेला असतो. आतून पूर्णपणे तुटलेला मिहीर इकडे येऊन झोपाळ्यावरती बसतो. त्याच्या मागोमाग आता इकडे सागर येतो. काय झालं रडायला? रडायचं नाहीये, अजिबात रडायचं नाहीये, रडण्यासारखी काहीच गोष्ट नाहीये, कोणत्याही गोष्टीमध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, काहीही झालेलं नाहीये, चल असं म्हणत तो मिहीरला उठवत असतो. तितक्यात मुक्ता येते. आता मात्र सागर मुक्ताकडे पाहतो. मुक्ता सांगते, हे बघा आपल्याला मिहीरला सावरायला पाहिजे. तोपर्यंत इंद्रा येते, चल बाळा जेवून घे. मिहीर म्हणतो, मला अजिबात भूक नाहीये. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, नाही नाही भूक नाही कशी, तुला न खायलाच पाहिजे. यावरती आता सागर म्हणतो, भूक नसायला झालंय काय, तू काय खाल्लंयस, चल उठ. यावरती आता मिहीर जेवणाच्या टेबलवरती बसतो खरा, पण त्याची अवस्था खूपच बिकट असते. ही अवस्था बघून मुक्ता आणि सागर दोघंही हतबल होतात. मुक्ता सारखी सारखी विचार करत असते तो म्हणजे मिहिकाचा. मिहिकाचं वागणं हे तिच्या स्वभावाला धरून नाहीये, हा मिहिकाचा पिंडच नाहीये. पैशासाठी प्रेमाला झिडकारणं हे तिचं अजिबात लक्षण नाहीये. मग असं का वागली? नाही, काहीही झालं ना तरी तिच्याकडून हे सत्य मला काढून घ्यायला पाहिजे. सत्य काय आहे हे समजल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत आता मुक्ता इकडे मिहिकाला भेटण्याचा विचार करत असते. तोपर्यंत इंद्राने स्पेशली आज मावरा न बनवता मुक्तासाठी भाजी बनवलेली असते आणि स्वाती येते आणि ती म्हणते, काय ग मम्मी आज भाजी? यावरती इंद्रा म्हणते, अगं हिच्यासाठी डबा बनवलाय, एकदम पोर सुकून गेले, निदान दात काढायला गेले ना तिकडे चार लोकांना भेटेल, चार लोकांना भेटल्यावरती तिच्या कामामध्ये जरा तरी ती हे होईल असं म्हटल्यावरती मग मात्र आता स्वाती म्हणते, हो मम्मी खरंच आहे. मग आता इंद्रा डबा भरते आणि अजून का नाही आली इकडे?
निघाली का नाही? आज तरी दात काढायला जाते का नाही? असं म्हणत इंद्रा आता मुक्ताच्या रूममध्ये येते. मुक्ताच्या रूममध्ये इंद्रा आल्यावरती इंद्रा म्हणते, काय ग, आज तुला दात काढायला जायचं नाही का? यावरती मुक्ता म्हणते, हो म्हणजे जायचं आहे मला. इंद्रा म्हणते, मग अजून काय बसून राहिलीस, चल निघ बरं इथून. असं म्हणत आता मात्र इंद्रा मुक्ताला जायला सांगते, मी तुझा डबा भरून ठेवलेला आहे, तो डबा घे आणि ताबडतोब तुझ्या कामाला जा, जरा जरी कामाला गेलीस ना तर तुला बरं वाटेल. असं म्हणत इंद्रा आता मुक्ताला समजवत असते. मुक्ता म्हणते, हो मम्मी मी येतेच. मग मुक्ता बिचारी उरकून आता क्लिनिकला जायला निघते. इंद्रा हातामध्ये डब्बा देते आणि मुक्ता बाहेर पडते खरी, पण बाहेर पडताना ती विचार करते काही नाही, पहिल्यांदा मिहिकाची भेट घेईन आणि त्यानंतरच मी आता क्लिनिकला जाईन. असं म्हणत मुक्ता क्लिनिकला न जाता मिहिकाच्या घरी जायला निघते. तोपर्यंत इकडे आता सावनीने वकिलांची भेट घेतलेली असते. सावनी वकिलांची भेट घेते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. मला न केस टाकायची आहे. वकील म्हणतात, केस कुणाविरुद्ध टाकणार तुम्ही? यावरती सावनी सांगते, हर्षवर्धन अधिकारी. यावरती वकील म्हणतात, ते तर खूप मोठं प्रस्थ आहे. यावरती सावनी म्हणते, खूप मोठं प्रस्थ असलं तरी सुद्धा मला त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट करायची आहे. यावरती वकील म्हणतात, तुमची कंप्लेंट काय आहे ते तरी सांगा. यावरती सावनी सांगते, गेली 7 वर्ष मी त्यांच्या सोबत राहते. 7 वर्ष सोबत राहत असताना त्यांनी मला लग्नाचं वचन दिलं होतं. आज करू उद्या करू असं म्हणत त्यांनी मला लग्नासाठी पुढे पुढे ढकलत गेले आणि फायनली आमचं लग्न होणार होतं. पण लग्नाच्या दिवशीच मला धोका देत त्यांनी आता एका वेगळ्याच मुलीसोबत लग्न करून आलेले आहेत. यावरती आता वकील म्हणतात, तुमच्याकडे काही लेखी पुरावा की त्यांनी तुम्हाला लग्न करण्याचं वचन दिलं होतं? यावरती सावनी सांगते, हो, म्हणजे तसं मी त्याच्याकडून कागदपत्र बनवून घेतले होते. ते कागदपत्र ज्या वेळेला बनवले त्याच्यामध्ये क्लॉज होता की त्याच्या प्रॉपर्टीवरती अर्धा हिस्सा माझा असणार आहे आणि त्याच्या प्रॉपर्टीचा पूर्ण नॉमिनी माझा मुलगा असणार आहे. यावरती वकील म्हणतात, मग हे तर उत्तमच आहे. सावनी सांगते, पण ते सुद्धा पेपर लग्नाच्या आधी गोड गोड बोलून त्यांनी माझ्याकडून काढून ठेवले आणि मी खरंच त्यांच्यावरती खूप विश्वास टाकला आणि याच विश्वासाचा मला हे फळ मिळालंय. माझ्याच विश्वासामुळे त्यांनी माझ्यावरती खूप मोठा आता विश्वासघात करत ते पेपर काढून घेतले. वकील म्हणतात, मग ते पेपर त्यांनी काय केले? सावनी सांगते, ते पेपर फाडून टाकले असतील. असं म्हणत आता वकील म्हणतात, ठीक आहे, तुमची केस मला समजलेली आहे, आपण लवकरात लवकर हर्षवर्धन अधिकारी यांच्यावरती केस फाईल करूया, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. असं म्हणत आता मात्र वकिलीकडे सावनीची केस एक्सेप्ट करतात आणि सावनी हर्ष विरुद्ध कोर्टामध्ये पोहोचलेली असते.
तोपर्यंत मुक्ता आता इकडे हर्षच्या घरी येते. हर्षच्या घरी आल्यावरती ती नोकरातर्फे निरोप पाठवते की मॅडमना मला भेटायचं आहे. मॅडमना भेटायचं आहे म्हटल्यावरती इकडे आता मिहिका खाली येते. मिहिका येते आणि ताई तू आलेस का, बस तरी. यावरती मुक्ता म्हणते तुझ्या सर्वंटनी तुला निरोप दिला ना, मला तो सांगायला आला की मॅडमनी तुला बसायला सांगितलंय म्हणून. यावरती मिहिका म्हणते हो हो, म्हणजे या सगळ्या गोष्टीची मला ना सवय व्हायला थोडा वेळ चाललेला आहे. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते मिहू बोल, मिहू बोल, काय घडलेलं आहे? मला माहिती आहे मिहू की या सगळ्यामध्ये तू कधीही हे असं चुकीचं पाऊल उचलणार नाहीस. काय घडलंय तू मला सगळं सत्य सांग बरं, म्हणजे तू कोणत्या दबावाखाली आहेस? आत्ता हर्षवर्धन घरामध्ये नाहीये, त्यामुळे काय घडलंय हे तू मला सांग, मला सगळं कळलं पाहिजे, कारण माझी मिहू कोणत्याही बाबतीत चुकीचं पाऊल उचलेल न उचलणार हे मला खात्री आहे. मिहू बोल, हर्षवर्धन नसताना मुद्दाम मी तुला भेटायला आले, त्याने तुला काय असं सांगितलं, काय जबरदस्ती केली, बोल लवकर बोल. या सगळ्यातून अजूनही वेळ गेलेली नाहीये, मी या सगळ्यातून तुला बाहेर काढेन. आईप्रमाणे लहान नसताना मी तुझं वाढवलेलं आहे तुला, त्यामुळे मला माहिती आहे की साधे झुमके घेत असताना सुद्धा माझी बहीण मला विचारते आणि इतकं छोटंसं सिक्रेट सुद्धा माझ्याशी शेअर करते, मग इतकं मोठं सिक्रेट माझ्यासोबत शेअर करणार नाही का? माझी छोटीशी मिहू ही अशी नाही आहे. यावरती मिहिका म्हणते ताई तुझी छोटीशी मिहू ही आता मोठी झाली, तिला स्वतःचे निर्णय घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते मला माहिती आहे तुला निर्णय घेण्याचा अधिकार आहे, पण या अधिकाराचा गैरवापर करून तू हे असं काही करशील याची मला खात्रीच नाहीये. तू असं काहीही करणार नाहीयेस मिहिका, तू काय लपवतेस? हर्षवर्धन तुला कशाच्या ह्याच्यावरती ब्लॅकमेल करतोय? आणि हे सगळं असं खोटं खोटं वागायला, आमच्या घरी येऊन मिहीर समोर नाटक करायला किंवा माझ्या समोर आणि सागर समोर बोलायला हे तुला हर्षवर्धनच भाग पाडतोय ना? मला खरं खरं सांग, काय आहे हे सगळं? काय अशी गोष्ट आहे की जे ती तुला करायला भाग पाडतो आहे? यावरती मिहिका म्हणते ताई असं काहीही नाहीये, मला कुणीही फोर्स करत नाहीये, मला कुणीही धमकी दिलेली नाहीये. मी पैसा आणि प्रेम याच्यामध्ये पैसा निवडला बास इतकंच, आणि त्याचा तुला इतका का त्रास होतोय? यावरती मुक्ता म्हणते मिहिका मी तुला ओळखते, हे सगळं तू नाही बोलत आहेस, हे सगळं तुला हर्षवर्धन बोलायला सांगतंय. यावरती मिहिका म्हणते ताई तुला असं का वाटतंय? असं काहीही नाहीये, मला हर्षवर्धनने काही बोलायला सांगितलेलं नाहीये. मी विचार केला की जो पैसा, जी प्रसिद्धी, जे ऐश्वर आणि जो तामझाम तुला मिळाला तो मला पण मिळाला पाहिजे. ताई तू तरी वेगळं काय केलंस ग? तुला सुद्धा पैसा, प्रसिद्धी हे सगळं हवंच होतं ना, म्हणून सागर जिजूंसोबत लग्न केलंस ना. तुला जे मिळालं ना ते मला पण हवं होतं. ज्या वेळेला तुझी श्रीमंती मी पाहत होते ना तेव्हा मला पण ते अनुभवायचं होतं. मला पण वाटायचं की ताई एकटी श्रीमंत आहे आणि मी का त्या सॅलरी, छोटीशी सॅलरी असणाऱ्या मिहीर सोबत लग्न करू, आणि म्हणून मी हर्षवर्धन सोबत लग्न केलेलं आहे आणि हर्षवर्धन सोबत लग्न करून म्हणूनच मी आता हे ऐश्वर उपभोगत आहे. जे तू उपभोगलंस ते उपभोगण्याचा अधिकार मला आहे. यावरती मुक्ता म्हणते, माझा अजूनही विश्वास बसत नाहीये. पैसा आणि प्रेम याच्यामध्ये निवड करायची वेळ आली तर माझी मिहू कधीही प्रेम निवडेल याची मला खात्री आहे. तू हे काय बोलतेस ना, मला खरंच कळत नाहीये. यावरती आता मात्र मिहिका म्हणते, ताई हे तुझं माझ्यावरचं प्रेम नाही, इगो बोलतोय, इगो. म्हणजे तुला दरवेळेला कसं वाटतं माहितीये का की सगळा मोठेपणा सगळं काही असेल ना ते तुलाच मिळावं, पैसा प्रसिद्धी ऐश्वर तुलाच मिळावं. जर मी तुझ्यापेक्षा वरचढ झाले ना तर तुझा इगो दुखावला जातोय. तुला कळतंय का? हा फक्त अनुभव तुलाच घ्यायचा होता आणि बाकी सगळ्यांना आपल्या खाली दाबून ठेवायचं होतं. म्हणजे मिहीर तुमच्या पुढे मागे करतो तसं मी सुद्धा तुमच्याच पुढे मागे करावं असं तुला वाटतं ना? असं म्हणत मिहिका तोंडाला येईल ते बडबडत असते, तोंडाला येईल ते बोलत असते. आणि मुक्ता म्हणते, सिरियसली मिहू, म्हणजे खरंच तू हे बोलती आहेस? मला तुझं हे वागणं बोलणं काहीच कळत नाहीये. आत्तापर्यंत ज्या मिहूला मी ओळखत होते ती ही मिहू नाहीच आहे. म्हणजे मी मिहूला ज्या ओळखत होते त्या मिहूमध्ये इतका बदल झालाय. खरंच मला स्वतःलाच कीव वाटते की तू असा विचार करते आहेस. यावरती मिहिका म्हणते, बरोबर आहे, मी स्वतःचा विचार केला तर मी बरोबर, मी चुकीची, आणि मी जर का तुझं ऐकलं तर मी बरोबर का? सॉरी ताई, पण मला नाही जमणार हे सगळं. तू जे वागतेस बोलतेस ना मला ते आवडत नाहीये. तुला स्वतःचीच प्रौढी मिरवायची असते, तुला स्वतःलाच मोठं सिद्ध करायचं असतं. पण आता बास झालं, आता मला सुद्धा हा पैसा प्रसिद्धी ऐश्वर्य अनुभवायचा आहे, तुझ्यापेक्षा मोठं व्हायचं आहे, मीडियासमोर हर्षवर्धन अधिकारी यांची बायको म्हणून मिरवायचं आहे आणि त्याचसाठी मी हे सगळं केलंय. तू मला परत परत येऊन इथे त्रास देऊ नकोस, परत परत येऊन तू मला विचारू नकोस की हे स्वतःहून केलंस का, स्वतःहून केलंस का. हो हो हो, मी हे स्वतःहून केलंय असं म्हणत मिहिका चिडलेली असते, मुक्तावरती खूप रागावते. मुक्ता म्हणते, खरंच मी चुकले, मी तुला ओळखायला चुकले, मला माफ कर. आत्तापर्यंत ज्या मिहूला वाढवण्यामध्ये आम्ही तिला संस्कार करत होतो ते संस्कार हरले, आज मी हरले, माझे संस्कार हरले आणि मिहू मला लाज वाटते, तू माझी बहीण आहेस, ते माझ्या इगोचं काढतेस. मी कधी ग तुझ्या प्रेमामध्ये आणि माझ्या इगोमध्ये फरक केलाय? नाही मिहू, मला खरंच लाज वाटते असं म्हणत खाडकन मुस्काटीत देत आता मात्र मिहिकाला मुक्ता सांगते, यापुढे तुझ्या आयुष्यात मी ढवळाढवळ करणार नाहीये, तू आणि तुझा हर्ष काय करायचं ते करा असं म्हणत मुक्ता तिकडून रागारागात निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती मिहिका विचार करते, ताई मला माहिती आहे तू खूप हर्ट झालेली आहेस, या सगळ्या प्रकरणामध्ये तुला हर्ट झाले, पण तुला हर्ट करण्यावाचून माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. कारण जर का मी तुला हर्ट केलं नसतं तर तू माझ्याशी पुन्हा पुन्हा तेच बोलायला आली असतीस आणि पुन्हा पुन्हा स्वतः हर्ट झाली असतीस. त्यामुळे तुला सत्य पटवून देण्यासाठी आणि माझ्यापासून लांब करण्यासाठी मला हे करणं भाग होतं. आत्ता तू या प्रकरणापासून लांब राहशील जेणेकरून तुलाच त्रास होणार नाही असं म्हणत मिहिकाने आपल्या कुटुंबासाठी केलेला त्याग लपवत मिहिका खूप मोठी वाईट विलन बनलेली असते.
तोपर्यंत आता इकडे घरी मुक्ता परत यायला निघते आणि मुक्ताला परत आलेली पाहून स्वाती म्हणते, काय ग मुक्ता, क्लिनिकला गेली होतीस ना तू? मुक्ताचा टिफिन पण तसंच असतो, तो टिफिन टेबलावरती ठेवून मुक्ता येते आणि स्वाती म्हणते, मुक्ता अगं लगेच आलीस? त्यावरती इंद्रा म्हणते, काय ग अगं क्लिनिकमध्ये काय दात काढायला कोण आलंच नव्हतं काय? गेलीस काय आलीस काय, काय चाललंय तरी काय? यावरती मुक्ता रडायला लागते आणि इंद्रा म्हणते, अगं काय झालं, पेशंट नव्हते का आज, रडायला काय झालं? मग मुक्ता इंद्राला मिठी मारते आणि मम्मी मला माफ करा, तुम्ही मला जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मी कधी कोणाचं काही ऐकलं नाही. तुम्ही पटकन बोलता, परखड बोलता, पण या सगळ्यामध्ये तुम्ही बरोबर बोलता. तुम्ही काय, माझी आई काय, तुमचं बोलणं फटकळ वाटतं, तुम्ही बोलता ते मनाला टोचतं, पण तुमच्या मनात जे आहे ना तेच तुमच्या ओठात आहे आणि तेच तुमची करण्यामध्ये सुद्धा दिसतं. तुमच्या वागण्यात, बोलण्यात, विचारात खरेपणा आहे, परखडपणा आहे, पण तो मी कधी ऐकला नाही. मी माझंच म्हणणं खरं केलं, पण आज मला कळलंय मी खूप मोठी चूक केले, मला तुम्ही माफ करा. माझ्या आईची पण मी माफी मागणार आहे. तुम्ही दोघीजणी एकसारखे आहात, सेम टू सेम, तुम्ही माझ्या आईसारख्याच आहात, नेहमी सत्याचा आरसा दाखवता, पण तो आरसा पाहायला मी असमर्थ ठरले आणि मी चुकीचं पाऊल उचललं. आज माझ्या चुकीच्या पावलाची शिक्षा दोन्ही घरांना भेटते आणि आज माझ्या बहिणीने जे काही केलंय ना त्याची शिक्षा अख्खं घरदार भोगतंय. मला माफ करा मम्मी, मला माफ करा, असं म्हणत आता मुक्ता इंद्राची माफी मागायला लागते. इंद्रा मात्र तिला आपल्या पोटाशी कवटाळते. कधी नाही ते इंद्राने मुक्ताला मुलीसारखं प्रेम दिलेलं असतं आणि मुक्ताने ते एक्सेप्ट पण केलेलं असतं. पण पुढे घडणारी घटना मात्र भयानक असते. इकडे आता मुक्ता सागरचा फोन उचलते, कारण सागरच्या फोनवरती दोन आदित्यचे मिस कॉल असतात. आदित्यचे मिस कॉल बघून मुक्ता कॉल उचलते आणि आदिला वाटतं की पप्पांनी फोन उचललाय. आदी म्हणतो, पप्पा तुम्ही लवकर या, एका झोपडपट्टीच्या ठिकाणी एका कचरपट्टीच्या इकडे आता दारू पिऊन इकडे पडलेली असते ती म्हणजे सावनी. आणि हे सगळं सत्य समजल्यावरती मुक्ता ताबडतोब त्या ठिकाणी यायला निघते, कारण हॉटेलचं बिल न भरल्यामुळे सावनीला हकलून दिलेलं असतं आणि दारूच्या नशेमध्ये धूत असलेली सावनी झोपडपट्टीमध्ये कचरापट्टीच्या इकडे पडलेली असते आणि बॅगा बिगा अस्ताव्यस्त असतात. मग सागर घरात नसताना मुक्ता ताबडतोब तिकडे येते आणि ताबडतोब आल्यावरती सावनी चला घरी, इथे काय करताय? सावनी म्हणते, कुठचं माझं घर? यावरती मुक्ता म्हणते आहे. यावरती आदित्य म्हणतो, आम्हाला घर नाहीये, आम्हाला घर नाहीये म्हणून आम्ही इकडे आलोय. यावरती मुक्ता म्हणते, खबरदार आदित्य पुन्हा असं बोललास तर, तुझं घर आहे, तुझी हक्काची माणसं आहेत, आमचं घर आहे, आपलं घर आहे, ते तुझं पण घर आहे, तुझा पण तिकडे हक्क आहे, चल आत्ताच्या आत्ता घरी चल, असं म्हणत मुक्ता अधिकारवाणीने आदित्यला आणि सावनीला आता आपल्या घरी घेऊन जायला निघालेली असते. आता या सगळ्या प्रकारामध्ये मुक्ताने जरी इंद्राची माफी मागितली असती की मी चुकले, सावनीचं इकडे लग्न नको नको सांगत असताना लावलं, तरी मुक्ता चूक काही सुधारायला तयार नसते.
पुन्हा एकदा सावनीला आणि आदित्यला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी मुक्ता येते, चांगुलपणा तिचा मध्ये येतो आणि या सगळ्यामुळे पुन्हा आता मालिकेमध्ये मुक्ता तोंडघशी पडणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.